महाड पोलादपूर तालुका, माणगाव तालुका संपूर्ण भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघातील मुस्लिम समाज हा मोठ्या भावनेने आणि भरतशेठ गोगावले यांना प्रचंड यश मिळावं यासाठी ख्वाजा गरीबा नवाजच्या या दरबारात जारत करण्यासाठी आम्ही सर्व त्या ठिकाणी चाललो आहे. आम्हाला खात्री आहे की दर वर् दर पाच वर्षांनी शेठ त्या ठिकाणी सलामी देऊन आपल्या विजयाची तिथे प्रार्थना करतात आणि निश्चित यशपणे ह्या निवडणुकीला पण शेठ चौकार मारून यश मिळवणार आहेत. आणि आम्ही समस्त मुस्लिम बांधव त्यांच्यासाठी त्यांनी विजय व्हावासाठी यासाठी दुवा करणार आहोत अल्लाशी की आमची दुआ ही कबूल व्हायला पाहिजे. भरतशेठ गोगावले प्रचंड मताने निवडून आहे, ही आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गेले जेव्हा आमदार भरतशेठ गोगावले पहिल्यांदा जेव्हा आमदार झाले त्या ठिकाणी प्रथम आम्ही अजमेर दोन हजार नऊमध्ये आम्ही आमदार साहेबांना मुस्लिम समाजाचे काही कार कार्यकर्ते आणि नितीन पावलेसारखे कार्यकर्ते त्यांना घेऊन आम्ही प्रथम अजमेरला गेलो. त्या ठिकाणी दुवा केली. माननीय आमदार साहेब त्यावेळेला प्रथम त्या त्याच्यामुळे आमदार झाले आणि आता दुसऱ्या टर्मला सुद्धा आमदार झाले, परत तिसऱ्या टर्म झाले आणि चौथ्यांदा जी आत्ता अशी परिस्थिती आहे की बहुतेक मुस्लिम समाज जो आहे प्रत्येक गावात गावातून आज शिवसेनेला मोठी मदत आहे. माननीय आमदार भरतशेठ गोगावलेंना सुद्धा यांना मोठी मदत आहे. या ठिकाणी आज जो आम्ही निघालेलो आहोत की आम्ही तिकडे ख्वाजा गरीबान नवाजजवळ दुवा करणार आहोत की पुन्हा आमचे एक लाडके आमदार माननीय भरतशेठ गोगावले हे चौकार मारणार आहेत. हे त्या ठिकाणी आज आम्ही सर्व आज जवळजवळ एक दीडशे लोक आम्ही या ठिकाणी निघालेलो आहोत. त्या ठिकाणी त्यांची त्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रार्थना करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठजी गोगावले यांनी जे काही तीन टर्ममध्ये विजय मिळवला त्याबद्दल पहिले प्रथम मुस्लिम समाजाचा त्यांच्या पाठीशी हा सिंहाचा वाटा असतो. हर वर्षी आम्ही मुस्लिम समाज हे अजमेर शरीफला जात असतो, त्यांच्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असतो. आणि हा चौथ्या टर्ममध्ये सुद्धा आमदार गोगावलेला मुस्लिम समाजाचा महाड पोलादपूर माणगावमधून फार मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा आहे. आणि उद्याच्या आम्ही अजमेर शरीफ दर्गामध्ये त्यांच्यासाठी प्रार्थना करणार आहोत की चौथ्या टर्मचा विजय हा त्यांचा निश्चितच आहे आणि ही खऱ्या अर्थाने अजमेरची ट्रिप ही त्यांच्या विजयाची निश्चित स्वरूपामध्ये पकडली जाणार आहे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
अजमेरला आम्ही आज ह्या भावनेतून जातो आहे. तर आज आपलं महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले साहेबांसाठी आज मा ह्या महाड विधान एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघातील सर्व मुस्लिम समाजातील एकशे तीस चाळीस लोकांचा हा जो पथक आहे हा अजमेर शरीफसाठी आमदार साहेबांसाठी प्रार्थना करण्यासाठी की आमदार साहेबांनी खणखणीत दणदणीत चौकार मारून हा मोठा विजय संपादन करून विरोधकांना नामोनामोत करून हा मोठा विजय संपादन करण्यासाठी आम्ही इथं प्रार्थना करण्यासाठी जात आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता सांगण्यासारखं मला तर राहिलेलं नाही काय. मला फक्त इतका आनंदात एक एकच सांगायचं आहे का इतक्या प्रमाणात मुस्लिम समाज जवळजवळ दीडशे लोक आम्ही घेऊन आज अजमेरसाठी भरतशेठ गोगावले यांना दुवा करण्यासाठी, त्यांनी चौथ्यांदा चौकार मारावा यासाठी आम्ही दुवा करण्यासाठी अजमेरमध्ये निघालो आहोत. आणि शंभर टक्के, मला शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के खात्री आहे का भरतशेठ चौथ्यांदा आमदार होणार आणि या जनतेची, मुस्लिम समाजाची त्यांच्या पाठीवर दुवा आहे.